केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर सभा घेणार आहेत. तसेच महायुतीत भाजपला ही लोकसभेची जागा सुटणार असल्याचं सर्वत्र बोलल्या जात आहे. यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला टोला लगावत जो बायडेन जरी प्रचारासाठी आले तरी लोकसभेची ही जागा आमची शिवसेना जिंकणार असल्याची टीका त्यांनी केली आहे.
देशाचे नेते आता प्रचारासाठी इथे येऊ लागले.
देशाचे काय, त्यांनी जो बायडनला आणावं ना, तरी पण तिथे शिवसेना जिंकेल. त्यांना कोणाला आणायचं त्यांनी आणावं इथे संभाजीनगरला, तरीही इथे शिवसेना जिंकेल. काय खरे साहेब?
100%.
हां हो, उधर आओ.
100% 200% जिंकणार.
याव ना, आता कोण येतात? गृहमंत्री येत आहेत ना. गृहमंत्री प्रचाराला येत नाहीत, गृहमंत्री सेटिंगला येतात. त्यांनी जो बायडनला आणावं, त्यांनी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला आणावं, कुठूनही आणावं. आता अबुधाबीला प्रधानमंत्री चालले आहेत मंदिराचं उद्घाटन करायला, तिकडल्या लोकांना आणावं. पण संभाजीनगरला या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नाही.
जागेचा वाटप तुमचं ठरलंय का, पूर्ण झालंय का?
प्रादेशिक पक्ष आहे. थांब, ए थांब, काय ते
आता त्याच्यात पुन्हा चर्चा होणार आहे का?
जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे.
फायनल झाले सगळं.
नक्कीच तुम्ही माझ्याकडे पाहून तुम्हाला खात्री पटली पाहिजे की जागा वाटपामध्ये कोणतेही ताणतणाव नाही.
महत्वाचं सूत्र असणारे काँग्रेसमधलेच बाहेर पडले, मग कुणाची चर्चा आता दुसरी चर्चा करायला कोण होतं काँग्रेस?
पडू द्या ना, त्यांनी काय होतं, आमचेही पडले ना. प्रदेशाध्यक्ष आहे बाळासाहेब थोरात चर्चेला असतात, वेणुगोपालजी चर्चा करतात, रमेश चेन्निथला चर्चा करतात, अजून काय पाहिजे? आता का महात्मा गांधींना चर्चेला बोलवू?
संभाजीनगरची जागा तसं शिंदे गटाने फार दिवसापासून तयारी केली होती लढण्यासाठी, भाजपनं त्यांच्याकडून घेतली.
मला माहीत हे गट वगैरे आम्ही लक्षात ठेवत नाही हो. तात्पुरत्या गोष्टी असतात. कसले गट बीट हे काय, असे गटबीट निवडणुका लढतात का लोकसभेच्या?
राऊत साहेब,
हिंमत लागते लोकसभा लढायला?
किती काय फॉर्म्युला ठरलाय जरा सांगताल?
भाजपचं टार्गेट प्रादेशिक पक्ष संपवणं आहे. पहिल्या 1.5 महिन्या वर्षामध्ये शिवसेना फोडली, त्याच्यानंतर NCP फोडली, त्याचबरोबर राष्ट्रीय पक्ष असल्या काँग्रेस सुद्धा इथं फोडलेलं आहे. त्यांचं टार्गेट जे होतं ते महाराष्ट्रातलं 1.5 वर्षात त्यांनी पूर्ण केलं असं म्हणायचं.
अजिबात नाही. भाजपचं टार्गेट कधीच पूर्ण होणार नाही. आमचं टार्गेट आहे भाजपला संपवणं.
पण हे थांब ना, थांब, हे थांब, त्यांनी
असं एक 10-12 आमदार खासदार फोडून काय पक्ष संपतात का? अशोक चव्हाण गेले, दुसरे अशोक चव्हाण निर्माण होतील. एकनाथ शिंदे आणि 40 लोक गेले, परत ते विधानसभेत दिसणार नाही, त्या जागी नवीन शिवसेनेचे आमदार निवडून येतील. शरद पवार आहेत, प्रचारात उतरलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस तशीच राहील. पण भविष्यामध्ये देशाच्या राजकीय क्षितिजावरून मोदी, शाह आणि भाजपा संपलेली असेल.
काय जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय ते कळेल सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला कुणाला जास्त मिळणार आहे?
शिवसेना 23 जागा लढेल.
प्रश्न जास्त आणि कमीचा नाही, प्रश्न जो जिंकेल त्याची जागा.
सर एक एक एक.
प्रकाश आंबेडकर शेवटच्या बैठकीत महाविकास आघाडीच्या तुमच्यासोबत आले होते, तर त्या बैठकीत त्यांनी म्हणजे आता लास्ट झालेली जी बैठक त्याच्यात आले होते, तर त्यामध्ये त्यांनी काय प्रस्ताव दिला आहे त्यांच्या बाजूने, वंचितच्या बाजूने?
शेवटची बैठक नाही, बैठका सुरू आहेत. नाही, वंचितच्या बाजूनं प्रस्ताव देण्याचा प्रश्न येत नाही. आम्ही त्यांना हव्या असणाऱ्या जागांवर चर्चा करतो सगळे एकत्र मिळून. प्रत्येकांना आपापली क्षमता आणि ताकद कुठल्या भागात आहे हे ठरवून काही प्रस्ताव दिलेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या बहुतेक अशा जागा आहेत जिथे तिन्ही पक्षांची ताकद, अशा वेळेला ती जागा कोण जिंकू शकेल? वंचित जिंकू शकेल का? काँग्रेस जिंकू शकेल का? किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकेल का? किंवा शिवसेना जिंकेल का? ह्याच्यावर आमची चर्चा असते आणि त्यातून मग शेवटी निर्णय घेतला जातो की ही जागा कोणी लढायची.